श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो. नवीन वर्ष, नवी पहाट आणि नवीन आशा. मागील वर्षातील सगळं दुःख स्वामींच्या चरणी ठेवून या नवीन वर्षाची सुरुवात करूया विश्वासाने आणि भक्तीने. आजचे हे स्वामी विचार शेवटपर्यंत नक्की ऐका. नवीन वर्ष म्हणजे नवीन सुरुवात, नवे संकल्प आणि नवी आशा. मागील वर्षात जे काही घडलं, सुख असो किंवा दुःख, ते सगळं स्वामींच्या चरणी अर्पण करून आज आपण पुढे चालायला शिकूया. कारण स्वामी समर्थ आपल्याला नेहमी सांगतात, जुन्या वेदना मनात ठेवू नकोस, पुढचा मार्ग विश्वासाने चाल. हे नवीन वर्ष आपल्यासाठी बदल घेऊन आलं आहे. काहींना संधी देण्यासाठी, काहींना शिकवण्यासाठी, तर काहींना अधिक मजबूत बनवण्यासाठी. जर मागील वर्षात अपयश आलं असेल तर खचून जाऊ नका. अपयश हे शेवट नसून यशाकडे नेणारा एक धडा असतो, हे स्वामी आपल्याला शिकवतात. या नवीन वर्षात एकच संकल्प करा, मन शुद्ध ठेवा, विचार सकारात्मक आणि कर्म प्रामाणिक ठेवा. स्वामींच्या नावावर विश्वास ठेवून जर तुम्ही प्रयत्न करत राहिलात तर योग्य वेळेला योग्य फळ नक्कीच मिळेल. कधीकधी आपल्याला वाटतं की देव आपली परीक्षा घेत आहे, पण लक्षात ठेवा, स्वामी कधीच आपल्या क्षमतेपेक्षा जास्त ओझं येत नाहीत. प्रत्येक अडचणीतून तुम्हाला अधिक शहाण, अधिक सक्षम बनवण्यासाठी ते घडतं. म्हणूनच या नवीन वर्षात भीती, राग, निराशा या सगळ्या गोष्टी मागे टाका. स्वामींच्या चरणी स्वतःला अर्पण करा आणि निर्धाराने पुढे चला. हे नवीन वर्ष तुमच्यासाठी शांती, सुख, यश आणि समाधान घेऊन येवो, हीच स्वामी समर्थांच्या चरणी प्रार्थना. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि subscribe करायला विसरू नका.